उपवासासाठी साबुदाणा खाणारे सावधान आता साबुदाणा खाताना ही एक चूक केल्यास तुम्हालाही होतील हे पाच गंभीर आजार एक अशी धक्कादायक घटना जी आमच्या मित्राबरोबर घडली साबुदाणा खाल्ल्यानंतर त्यांनी एक गोष्ट चुकून खाल्ली आणि त्यानंतर त्याची परिस्थिती अत्यंत क्रिटिकल झाली दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकली अरे एकदा झालं असं आमचा एक मित्र जो खूप धार्मिक होता तो प्रत्येक उपवास करायचा एकादशी असू द्या चतुर्थी किंवा श्रावण महिन्यातले उपवास असू द्या सगळं काही पाळायचा तो नेहमीचा उपवासानं शरीर शुद्ध होत वजन कमी होतं आम्ही पण त्यावर विश्वास ठेवायचो पण एक दिवस अचानक तो खूप आजारी पडला त्याला थोडा ताप यायचा पोटात त्रास सुरू झाला होता आम्ही लगेच त्याला दवाखान्यात घेऊन गेलो डॉक्टरांनी त्याची तपासणी केली आणि डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकली होती उपवास करणारा तो मित्र त्याचा आणि संदर्भात एक अशी धक्कादायक माहिती त्या डॉक्टरांनी सांगितली की जी ऐकून संपूर्ण राज्यभर एकच खळबळ उडाली डॉक्टर म्हणाले याला बीपीचा त्रास सुरू झाला आहे याची शुगर देखील वाढली आहे आणि याचं वजन तर आधीच वाढलेलं आहे हे ऐकून आम्हाला धक्का बसला कारण की तो नेहमी उपास करायचा मग त्याला बीपी कोलेस्ट्रॉल शुगरचा त्रास कसा काय डॉक्टरांनी तर त्याच्या हृदयात ब्लॉकेज असण्याची शक्यता वर्तवली आणि पोटामध्ये गाठ असू शकते त्यामुळे डॉक्टर म्हणाले याच्या चा पुढच्या हॉस्पिटलला निघालच होतो पण त्याच वेळेस आमच्या डोक्यात विचार येत होता की नेमका असं काय झालं असेल हा हा काय खातो कारण त्याला ना कुठलं काळीचं व्यसन होत तो काहीच करत नव्हता तो उपवास करायचा आणि वेज खाणारा माणूस होता पण नेमकं कुठे चूक होत होती ती चूक आता संपूर्ण महाराष्ट्राला हादरावणार होती साबुदाना खाण्याच्या बाबतीत हॉस्पिटलमध्ये आम्ही घेऊन गेलो तिथे त्याच्या विविध चाचण्या करण्यात आल्या शुगरची चाचणी कोलेस्ट्रॉलची चाचणी हृदयाची तपासणी करण्यात आली पोटाचेही रिपोर्ट आले तर ते रिपोर्ट अतिशय धक्कादायक होते त्याला व्यसन नव्हतं काहीच नव्हतं वेज खाणारा माणूस होता तरी त्याच्या हृदयात ब्लॉकेजेस होते त्याचा रक्तदाब एका विशिष्ट पातळीच्या वर वाढलेला होता कोलेस्ट्रॉलची पातळी वाढली होती आणि वदन तर होत आणि बीपीचा त्रास नेटकात सुरू झाला होता आम्ही ते रिपोर्ट घेऊन डॉक्टरांकडे गेलो डॉक्टरांनी सांगितलं की याचं प्रकरण आता अवघड झालं आहे आम्ही त्यांना विचारलं डॉक्टर याला तर कुठलंच व्यसन नाही हा तर अगदी उपवास करतो नॉनव्हेज किंवा काही कुठलंच नॉनव्हेज खात नाही कुठलीही चतुर्थी एकादशी सोडत नाही मग याला असं का झालं पण डॉक्टरांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला एक अशी कारण सांगितलं एक अशा वस्तूचं नाव ते मी घेतलं की जे ऐकून आमची बोलती बंद झाली डॉक्टर म्हणाले हा उपवास करतो इतके उपवास करतो महिन्यातून दहा दिवस उपवास धरतो तर हा उपवासाला काय खातो तर आम्ही त्याला सात्यांना सांगितलं की हा साबुदाना खातो आणि तेव्हाच डॉक्टर म्हणाले हाच साबुदाना याचा सर्व आजाराचं मूळ आहे हे ऐकून आम्ही चक्रवून गेलो साबुदाना आणि आजार आम्हाला विश्वासच बसेना व डॉक्टरांनी आम्हाला साबुदाण्याची काही चुका सांगितल्या ते म्हणाले यांनी साबुदाणा खातानी एक अशी गंभीर चूक केली का त्या चुकीमुळे हा आजारांना बळी पाडलाय मग काय होती ती चूक काय चूक केली होती त्या मित्राने त्यामुळे त्याला हे गंभीर आजार झाले अगदी वेज खाणारा देवा का भक्त सगळे उपास करणारा व्यक्ती साबुदाना खाताने एका चुकीमुळे इतक्या आज गंभीर आजाराला बळी पडला की काय होती चूक काय सांगितलं डॉक्टरांनी पुढं आता उपवासाला साबुदाण्याचे पदार्थ सर्वजण आवडीने खातात पण ही एक चूक जर तुम्ही जरी केली तर तुमच्या या आरोग्याला मोठा धोका आहे आता हा व्हिडिओ फक्त त्यामुळेच आम्ही बनवलेला आहे की डॉक्टरांनी ती कोणती चूक सांगितली आणि त्यानंतर आम्ही पुढे जाऊन इंटरनेटवर सर्च केलं की हे खरं आहे का पण इंटरनेटवर सर्च करताना आम्हाला काही धक्कादायक बाबी आढळल्या त्याही तुम्हाला पुढे सांगणार आहे व्हिडिओ फक्त चार मिनटं राहिला आहे तो लक्ष पुरवायचा आहे पहा साबुदाण्याचं सेवन केल्याने नाही डॉक्टर म्हणाले की शरीराला विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात हा फायदा आहे पण त्याच्यामध्ये कार्ब्स म्हणजे एका विशेष प्रकारच्या साखरेची मात्रता खूप असते अमेरिकन कृषी विभागाच्या माहितीनुसार एक कप साबुदाण्यामध्ये जवळपास पाचशे चौवेचाळीस कॅलरीज असतात आणि एकशे पस्तीस कार्बोहायड्रेट्स असतात उलट प्रोटीन फॅट याच्यामध्ये अतिशय कमी किंवा नगण्य प्रमाणात कि आढळतात यामुळे काही विशेष आजारांमध्ये काही विशेष प्रकारच्या माणसाने साबुदाना जर खाल्ला तर त्यांना त्या ठिकाणी गंभीर आजार होऊ शकतात आणि ती चूक त्यांचा जीव घेऊ शकते तर साबुदाना खाल्ल्याने कोणते कोणते आजार होऊ शकतात आणि आमच्या मित्राला नेमके कोणते आजार झाले आता ते महत्वाच्या हो माहितीकडे वळूयात पहिला जो होता पहिला जो आजार साबुदाना खाल्ल्याने होत असतो त्यातला पाच गंभीर आजारांमधला पहिला आजार आता पहा रक्तातील साखळीची पातळी वाढणे मधुमेह होय साबुदाण्यामध्ये कार्बोहायड्रेट्स मोठ्या प्रमाणात असतात अमेरिकन डायबेटीज असोसिएशनच्या मानण्यानुसार हे कार्बोहायड्रेट शरीरात गेल्यानंतर रक्तातील साखरेची पातळी वाढवण्याचं काम करतात आमच्या मित्रालाही मधुमेह झाला होता त्याची शुगर लेव वाढली होती त्यामुळे जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा रक्ताची पातळी साखरेची पातळी वाढलेली असेल तर साबुदाना खाणं डाळलं पाहिजे डॉक्टरांनी सल्ला असा दिला की जो आमचा मित्र आहे तर त्याला आधीच शुगरचा प्रॉब्लेम हा झालेला असावा कारण त्याचं वजन प्रचंड वाढलेलं होतं आणि त्यामुळे त्याला जे आहे साबुदाना त्याने नंतरही खाण्याचं काम चालूच ठेवलं आणि झालं असं की त्यामुळे त्याची साखरेची पातळी वाढली आता त्यानंतर त्यांनी पुढचे दोन तीन कारण आहेत किंवा पुढच्या दोन तीन चुका ज्या की ज्या साबुदाना खातानी या मित्राने केल्या ज्यामुळे त्याच्या पोटामध्ये गाठ निर्माण झाली तेही तुम्ही ऐकून घ्या कारण की पहा त्याचं वजन का वाढू लागलं आता आम्ही नंतर त्यांना असं विचारलं तर वजन काय इतकं वाढत आहे कारण की आज दहा दिवस उपवास करतो वीस दिवस नॉर्मल जेवण जेवतो नॉनव्हेज खात नाही तर त्यांनी सांगितलं असं धक्कादायक त्या ठिकाणी कारण की जे लोक आता वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर ते साबुदानाला कधीच शिवणार नाही ते म्हणाले साबुदाना हा जो आहे दिसताना तरी बारीक गोल असला पण त्याच्या अंगी ऊर्जा अनुपुरा असते ते म्हणाले याच्यात कॅलरीज म्हणजे ऊर्जा असते अगदी थोड्या प्रमाणात जरी साबुदाना खाल्ला तरी त्यातल्या कार्बोहायड्रेट्समुळे तुम्हाला जबरदस्त एनर्जीचा स्फोट शरीरामध्ये होतो त्यामुळे तुमच्या शरीरात तरबी वापरली जात नाही आणि त्यामुळे तुमचं वजन वेगाने वाढू लागतं आणि वजन एकदा वाढलं वाढलं की तुम्हाला बी पी शुगर कोलेस्ट्रॉलचा तास हा आपोआप येऊन बसून जातो म्हणजे वजन ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पण साबुदाना खाल्ल्याने ते वजन कमी न होता ते वाढतं आणि जर वजन कमी करण्यासाठी तुम्ही उपवास धरत असाल जो आमचा मित्र करायचा तर तसं अजिबात करू नका आणि जर करायचंच असेल तर त्यामध्ये साबुदाना खाऊ नका डॉक्टरांनी सांगितलं तिसरा ज्याला जो बी पीचा त्रास सुरू झाला होता त्याचा साबुदाण्याचा संबंध डॉक्टरांनी पुढे समजून सांगितला ते माझा ज्या व्यक्तींना रक्तदाब कमी असतो ज्यांचा रक्तदाब कमी आहे त्यांनी साबुदाना खाणं टाळावं आता बरेचसे काही व्यक्ती वयस्कर व्यक्ती उपवास धरतात साबुदाना खातात तर आमच्या मित्राच्या बाबतीत असं झालंय की त्याला लो बीपीचा कदाचित आधी त्रास असावा असंही डॉक्टरांनी म्हटलं होतं साबुदाण्यामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतो आता हा पोटॅशियमचा गुणधर्म असा आहे की तो तुमच्या रक्ताचा बीपी कमी करतो यामुळे होतं काय जर तुमचं आधीच बीपी कमी असेल आणि त्यात तुम्ही जर साबुदाण्याचं सेवन केलं तर तुमचा बीपी आणखी कमी होऊ शकतो तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि आमच्या मित्राचा बीपी कमी होता आणि त्यात तो साबुदाना खायचा आणि त्याची समस्या आणखीनच वाढली हृदयासंबंधी आजार आणि ब्लॉकेजेस कसे वाढले ज्यांना हृदयासंबंधी आजार आहे किंवा यापूर्वी यांना हृदयाचा आजार झाला आहे त्यांना साबुदाना धोकादायक ठरू शकतो साबुदाना खाल्ल्याने रक्तदाबाची समस्या होऊ शकते यात पोषक तत्वे आणि प्रोटीन खूप कमी असतात प्रोटीनच्या कमतरतेमुळे याला तुम्ही रोजच्या आजार आहारात घेऊ नये शक्यतो याचा वापर टाळावा आमच्या मित्राला हृदयात ब्लॉकेजेस होते त्यामुळे त्याला साबुदाण्यामुळे धोका निर्णय झाला थायरॉइडची समस्या वाढते साबुदाण्या ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी साबुदाण्याचं सेवन टाळावं हो, नाहीतर त्यांच्या आयुष्यामध्ये हा साबुदाणा त्यांना फार प्र प्रॉब्लेम तयार करू शकतो आता साबुदाणा खातानी डॉक्टरांनी नंतर स्पष्ट केलं की साबुदाणा खाताना एक मोठी चूक केली साबुदाणा अतिशय कमी प्रमाणात वारंवार खाल्ला याबरोबर अति प्रमाणात त्यानं खाल्ला होता उपवासाच्या नावाखाली तो मोठ्या प्रमाणावर साबुदाण्याची खिचडी वडे खायचा शिवाय तो फक्त साबुदानाच खायचा इतर पौष्टिक गोष्टी जोडायचा नाही आता डॉक्टरांनी सांगितलं की ज्यांना वरीलपैकी कोणताही आजार नाही त्यांनी साबुदाना खातानी काही गोष्टीची काळजी घ्यायची आहे नेहमी शिजवलेला साबुदाना खा चांगल्या कंपनीचा निवडा प्रमाणाचं महत्व आहे सगळ्यात गोष्टी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एका वेळेला जास्तीत जास्त शंभर ग्रॅम साबुदानावर साबुदाना खाल्ला नाही पाहिजे ते एका आठवड्यात फार तर फार दोन वेळा साबुदाना खाल्ला पाहिजे त्यापेक्षा जास्त खाल्ला नाही पाहिजे साबुदाण्यामध्ये विटॅमिन्स आहेत त्यामुळे ते सीमित मात्रेत सेवन केलं पाहिजे पौष्टिक घटकासोबत खा त्यामुळे तुम्ही साबुदाणा खाताना बाजलेले शेंगदाणे ताजे दही किंवा भाज्यांसारख्या प्रोटीन आणि फायबर युक्त पदार्थासारखे खा तेलाचा वापर त्यामध्ये कमी करा आणि त्यानंतर डॉक्टरांनी हेही सांगितलं की हा जो साबुदाणा आहे हा मूलतः हा भारतीय पदार्थ नाही तो बाहेरून आला आहे साबुदाणा टॉपिओ नावाच्या झाडाच्या मुळापासून बनवला जातो ज्याला कसावा असंही म्हणतात कसावा हे स्टार्च युक्त मूळ आहे या मुळांना प्रक्रिया करून साबुदाणा बनवला जातो सुरुवातीला हा स्टार्च पाण्यात भिजून त्याला कुस करून वाळून नंतर छोटे छोटे गोळे करून साबुदाना तयार केला जातो ही प्रक्रिया खूप लांब असते आणि आने त्यात अनेक रासायनिक प्रक्रियांचा समावेश असतो म्हणून तो आपल्या आप पारंपरिक धान्यापेक्षा वेगळा असतो आणि म्हणूनच तो आपल्याला धोकादायक धुू शकतो मग तुम्ही याला पर्याय म्हणून बगर फळे दूध किंवा दूधजन्य पदार्थ शेंगदाणा सुकामोळी हो किंवा रताळे त्या ठिकाणी खाऊ शकता उपवास हा आपल्या संस्कृतीचा भाग आहे ते आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात पण उपवासाच्या नावाखाली जर अनावदानाने आपल्या शरीराला हानी पोहोचत असू तर ते चुकीचा माझ्या मित्राच्या बाबतीत जे घडलं ते कोणाच्याही बाबतीत घडू नये तो साबुदाना हा फास्टिंग फूड असला तरी तो हेल्दी फूड किंवा आरोग्यदायी पदार्थ असेलच असं नाही त्यामुळे पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा उपवासाला साबुदाना घ्याल तेव्हा नक्कीच याचा विचार करा आरोग्याची काळजी घेणं तुमची तुमच्याच हातात आहे त्यामुळे तुम्हाला काय वाटतं हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा तुमच्या एका शेअरमुळे कदाचित कोणाचाही जीव वाचू शकेल त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद